नमस्कार मित्रांनो, मी Vijay Wankhade, तुमचा property legal advisor, V N W निर्मित property पोस्टमॉर्टमच्या पहिल्या एपिसोडमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो.
प्रॉपर्टीशी संबंधित असलेले कायदे आणि नियम यांची माहिती मिळवण्यासाठी V N W channel subscribe करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
व्ही एन डब्ल्यू सादर करत आहे एक प्रदीर्घ मालिका, ज्यामध्ये आपण प्रॉपर्टीशी संबंधित वादविवाद, भांडण तंटे आणि कोर्ट मॅटर किंवा कायदे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. भारतामध्ये आज लाखो प्रॉपर्टी केसेस कोर्टात खितपत पडल्या आहेत आणि यामागची कारणे देखील अनेक आहेत. बऱ्याच वेळेस जागा खरेदी करणाऱ्याला हेतू पुरस्पर फसवण्यात येतं आणि जागा खरेदी करणारा आणि विक्री करणारा या दोघांनाही कायद्याविषयीचा अज्ञान हे देखील तेवढंच कारणीभूत आहे. त्या व्यतिरिक्त जागेची खरेदी विक्री होत असताना काही मूलभूत गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं आणि फक्त निव्वळ ऐकीव माहितीवर आणि भरवशाने व्यवहार केले जातात, त्यामुळे देखील बिकट परिस्थितीला तोंड द्यावं लागतं. अशा गोष्टी घडण्यामागे तुम्ही स्वतःच त्याला शंभर टक्के जबाबदार आहात. तुम्ही जर एखाद्या मॉलमध्ये कपडे खरेदी करताना जातात तर त्यावेळेस तुम्ही कपड्यांचा रंग, साईज सगळं बघतात, वारंवार कपडे ट्रायल रूममध्ये जाऊन चेक करतात. या व्यतिरिक्त तुम्ही एक छोटासा मोबाईल घ्यायला दुकानात जातात तर त्यावेळेस त्याचे सगळे फंक्शन्स चेक करतात, कॅमेरा किती मेगापिक्सलचा आहे ते चेक करतात, गॅरंटी विचारतात, वॉरंटी विचारतात, किंमत विचारतात आणि मग तुम्ही तो मोबाईल परचेस करतात. या व्यतिरिक्त तुम्हाला जर एखादी कार घ्यायची असेल तर तुम्ही दहा दहा वेळेस शोरूममध्ये जातात, त्याचं मायलेज चेक करतात, कारची गॅरंटी, वॉरंटी, त्यानंतर कारचं काय रिपोर्ट आहे मार्केटमधला त्याचा सर्वे करता, रिसर्च करता आणि मग तुम्ही कार विकत घेतात. या व्यतिरिक्त तुम्ही जर भाजीपाला घ्यायला मार्केटमध्ये जातात तर तुमच्या आयुष्यात तुम्ही अर्धा अर्धा तास त्याच्यामध्ये घालवतात आणि भाजीवाल्याशी दोन दोन रुपयासाठी घासाघीस करतात आणि प्रत्येक भाजी म्हणजे बटाटे घेतले असेल तर एक एक बटाटा तुम्ही बघून घेतात, मग तो टाकतात आणि मग तराजूत टाकतात आणि मग तो काटा व्यवस्थित झाला आहे की नाही ते पण चेक करता आणि पुन्हा त्याला सांगतात की नाही एक कमी तो टाक. हे सगळं करत असताना तुम्ही एवढं बारीक सारीक गोष्टी बघतात, मग property घेताना तुम्ही एवढं निष्काळजीपणाने का वागतात? तुम्ही property घेत असताना बिल्डरच्या चकचकीत ऑफिसला लगेच बोलतात. एखाद्या ब्रोकरने एखाद्या प्रॉपर्टीची स्तुती केली तर लगेच तुम्ही त्याला हुरळून जातात. तुमच्या एखाद्या मित्राने किंवा नातेवाईकांनी एखाद्या प्रॉपर्टीची वाहवा केली की तुम्ही लगेच एक्साईट होतात आणि तुमच्या आयुष्याचे पैसे तुम्ही त्या प्रॉपर्टीमध्ये आंधळेपणाने इन्व्हेस्ट करतात आणि मग नंतर तुमच्या काही वर्षांनी असं लक्षात येतं की तुम्ही property नाही तर एक मनस्ताप विकत घेतलेला आहे, कारण त्या प्रॉपर्टीमध्ये ऑलरेडी दहा लोकांनी असे पैसे गुंतवलेले आहेत आणि ते देखील फसलेले आहेत. तुम्ही फक्त लोकांच्या भरोश्यावर property purchase करतात, त्याचा तुम्ही पोस्टमॉर्टम कधीच करत नाही. मग पुढे जाऊन वर्षानुवर्ष कोर्टाच्या वाऱ्या, पैसा व तुमच्या अमूल्य वेळेचा ऱ्हास, शेवटी याच्यातनं निष्पन्न काहीच नाही. तर मित्रांनो, अशी परिस्थिती येऊ नये म्हणून व्ही एन डब्ल्यूतर्फे यूट्यूब चॅनलमार्फत आपल्याला मोफत मार्गदर्शन करण्यात येत आहे.
आणि या मालिकेचं नाव आहे property post mortem. आणि हे पोस्टमॉर्टम तुम्हाला अगोदरच करायचं आहे, म्हणजे property घ्यायच्या अगोदरच आपल्याला हे पोस्टमॉर्टम करायचं आहे. आणि त्यासाठी व्ही एन डब्ल्यूतील नामांकित लीगल ॲडवायझर टीम आपल्याला सहकार्य करेल. एवढंच नव्हे तर property संदर्भातल्या कुठल्याही केसेस असतील त्या यशस्वीरित्या तुम्हाला सोडवून द्यायची क्षमता देखील व्ही एन डब्ल्यूमध्ये आहे व गेल्या पाच वर्षापासून व्ही एन डब्ल्यूने अशा अनेक गुंतागुंतीच्या केसेस सोडवलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्या property संबंधित कुठलीही काही केस असेल किंवा काही वाद असेल किंवा भांडण तंटा असेल तर खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करू शकतात. पुढच्या एपिसोडमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.